हॅलो, तर मी काल गेले होते इथल्या एका मॉलमध्ये आणि ति जिथे मी नेहमी जाते, किचन हब म्हणून शॉप आहे, तिथे खूप युनिक आणि वेगळ्या अशा वस्तू आहेत. तर माझ्याकडे ज्या काही वस्तू आहेत आणि ज्या मला घ्यायच्या होत्या अशा मी तुमच्यासोबत काही शेअर करते. तर माझ्याकडे आहेत ना जे व्ही एलचे जे मोठे डबे आहेत स्टीलचे, त्यामध्येच मला चपटे डबे भेटलेले आहेत. तर जे व्ही एलची जी स्टीलची क्वालिटी आहे ना ती माझ्याकडे ऑलरेडी मी आता सात आठ वर्ष झालं वापरते आहे, त्यामुळे मला त्याच स्टीलमध्ये घ्यायचा होता आणि एकदम परफेक्ट जसा मला हवा होता तसा डब्बा भेटलेला आहे. तर हा जो डबा आहे ना तो मी फ्रीजमध्ये आपल्याला जर काही खूप जास्त सामान ठेवायचं असेल, म्हणजे आम्ही नॉनव्हेज खातो तर नॉनव्हेजसाठी असे डबे घ्यायचे होते, तर त्यामध्ये अजून एक मला शेप मिळाला. तर हे देखील खूप छान आणि ट्रेंडिंग वाटत होतं, थोडंसं युनिक. तर तुम्ही बघू शकता क्वालिटी देखील चांगली आहे आणि एकदम एअरटाईट कंटेनर्स आहेत. बघा तुम्ही, मी झाकण लावताना देखील मला थोडासा त्रास होत होता झाकण लावताना, आणि असेच डबे हवेत. ॲक्च्युली स्टीलच्या डब्यांचं झाकण इझिली बसायला नको, म्हणजे समजायचं की ते डबे हलक्या क्वालिटीचे आहेत. तर जे व्ही एलमध्ये जे काही वेगळे मला वाटले ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर हा एक डबा होता ज्या ज्याच्यावरती आहे ना पूर्ण पॅक्ड आहे आणि मला थोडंसं विजिबलवाला हवा होता. असे जे फ्लॉरल डिझाईनचे जे डबे असतात ना ते मला बिलकुल आवडत नाहीत, पण मी तुम्हाला दाखवते कारण हे जे आहे ना ही वरच्यावर केलेली प्रिंट असते, तर मी जनरली अशा गोष्टी अवॉइड करते. आणि सोबतच आहेत ना जितक्या डब्यांची प्राईस मला दाखवता आली तितकी मी तुमच्यासोबत दाखवले, कारण एवढ्या सगळ्या प्रॉडक्ट्सची प्राईस लक्षात ठेवणं पॉसिबल नव्हतं. तर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सोबतच सगळे डब्यांची जी प्राइजेस आहेत त्या दाखवते. तर यामध्ये आहेत ना मोठे छोटे असे दोन साईजेस होते. तर हे एक कॉफी मेकर आहे. कॉफी मे मेकर आता भरपूर ट्रेंडिंगमध्ये आलेले आहेत, तर त्याच पॅटर्नमधलं हे आहे. तर सेम जसं माझ्याकडे दुधाचा कुकर आहे ना त्याच पद्धतीचं आहे. खालचं जे बूड आहे ना म्हणजे दोन लेअरमध्ये आहे, त्यामुळे याच्यामध्ये I think coffee खूप छान पद्धतीने होते असं मी फक्त बघितलेलं आहे. तर मला हे दिसलं म्हणून म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर जर तुम्ही कॉफी लवर असाल तर हे जे कॉफी मेकर आहे ना ते वर्थ आहे. त्यानंतर मी छोटेसे असे मसाल्याचे डबे बघितले, तर इथे आहेत ना ह्या मसाल्यांच्या डब्यांची क्वालिटी इतकी मस्त होती. याचे जे आतले तुम्हाला छोट्या छोट्या डब्या दिसतात ना त्याला देखील छोटी छोटी झाकणं होती आणि बघा ना एकदम विजिबल आणि इतकं छान दिसत होतं ते. पण साईज आहे ना याची जर तुम्ही बघितलीत ना खूप छोटी आहे, दिसायला खूप क्यूट. आणि यामध्ये स्टील आणि त्यांच्याकडे पितळेचे देखील होते की जो माझा मसाल्याचा डब्बा आहे ना त्या पॅटर्नमध्ये देखील इथे मसाल्याचा डब्बा होता, तो देखील मी तुम्हाला दाखवते. तर हा जो स्टीलचा मसाल्याचा डब्बा आहे ना हा मला खूप आवडला, छोटासा. तर आपल्या देवघरामध्ये जर काही आपले छोटे छोटे सामान असतं, हळदी कुंकू बरंच काय काय असतं जे आपल्याला पूजेसाठी वगैरे लागत असतं, ते आपण याच्यामध्ये खूप व्यवस्थित ठेवू शकतो. आणि ह्याची जी झाकणं आहेत त्याच्यामुळे आहेत ना ते आतमध्ये मिक्स देखील होणार नाही.
तर हा होता तो स्टीलचा होता आणि त्यामध्ये सेम साईजमध्ये पितळेचा देखील होता, पण फक्त एवढंच आहे की आतल्या ज्या वाट्या आहेत ना त्यांना झाकण नव्हते. पण हा देखील खूप छान आहे, कारण आपलं ऑल ऑलमोस्ट जे देवघरातलं सामान असतं ते तांब्या पितळेचं असतं, तर हा एकदम सूट होईल अशा पद्धतीचा होता. आणि हे जे किचन हब शॉप आहे ना इथे म्हणजे रिझनेबल रेट्समध्ये आपल्याला स्टीलची म्हणजे जी काही आपले किचनमधली भांडी आहेत ना ती मिळतात. आणि जे ट्रेंडिंग आहे हे इथे नक्कीच दिसतं. म्हणजे जेव्हा पण मी ऑनलाईन ॲमेझॉनवरती ज्या काही गोष्टी बघते ना त्या सगळ्या मला इथे दिसतात. तर मला अन्नपूर्णाची जी मूर्ती आहे ना माझी ती चेंज करायची आहे, तर थोडीशी मोठी हवी होती कारण ती खूप छोटी झाली आहे. तर ही बघा, ही छान वाटली, पण मला थोडीशी अजून वेगळी हवी होती. पण ही जर तुम्ही बघितलं ना, मी हातामध्ये ठेवून दाखवते म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल की किती हाईटची आहे. आणि असे स्टँड असलेली जी मूर्ती असते ना ती चांगली असते. माझा गणपती जो आहे तो असाच आहे आणि माझी लक्ष्मीची जी मूर्ती आहे ना ती देखील अशीच आहे. त्यानंतर आपले पूजेसाठी लागणारी आपली जी फुलं आहेत ते आपण याच्यामध्ये ठेवू शकतो. थोडंसं हलकं आहे, खूप लाईट वेट आहे. यामध्ये सायझेस देखील होत्या. तर आपली जी देवघरातली जी फुलं वगैरे आहेत ना आपण जेव्हा आणतो आणि तशी कॅरी बॅगमध्येच असतात, तर ते चांगलं नाही वाटत. तर याच्यामध्ये जर आपण फुलं ठेवलीत ना तर बघा इतकं छान दिसेल हे. तर इथले जे काही वस्तू आहेत ना ह्या एकदम रिझनेबल प्राईजमध्ये आहेत, ऑफरमध्ये मिळतात, चांगलं आहे. आणि पितळेची जी क्वालिटी आहे ती देखील मला बऱ्यापैकी चांगली वाटली, कारण मी इथून बऱ्याच गोष्टी घेऊन गेलेली आहे. त्यानंतर आपले छोटे छोटे पाट आहेत की जे तांब्याचे आहेत, खूप सुंदर अभिषेक पात्र आहे. ह्या सगळ्या गोष्टी अशा ना वेगळ्या वेगळ्या होत्या आणि ज्या म्हणजे मी दरवेळेस बघते, पण म्हणून म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर माझा जो पिकॉकचा दिवा आहे तो देखील तुम्हाला आवडतो. त्यामध्ये हा थोडासा छोटा आहे पण बघा इतका छान दिसतोय. हा देखील मी ॲमेझॉनवरती बघितला होता. ॲमेझॉनवरती कॉस्ट थोड्याशा जास्त आहेत, दुकानामध्ये जाऊन घेतल्यानंतर थोडासा आपल्याला रिझनेबल पडतं. त्यानंतर जी काही तांब्या पितळेची भांडी आहेत जी आपण किचनमध्ये वापरतो त्या सगळ्यांना ऑलरेडी कलई करून ठेवलेली आहे. त्यानंतर हे जे लाकडी चॉपिंग बोर्ड तुम्हाला दिसतात ना हे खूप वजनदार आणि तुम्ही जर याची लाकडाची क्वालिटी बघितलीत ना एकदम अखंड पीसेस आहेत की जे म्हणजे जर आपण खूप जास्त वेळ पाण्यात जरी राहिले ना तरी खराब होणार नाहीत, अशा क्वालिटीचं हे जे लाकडाचे चॉपिंग बोर्ड्स आहेत ते मला दिसले. त्यानंतर हे जे स्टीलचे डबे तुम्हाला दिसतात हे देखील जे व्ही एल स्टीलचे आहेत आणि तुम्हाला माहितीच आहे मी already J V L steel वापरलेलं आहे. तर हे जे डबे आहेत ना आतमध्ये मध्ये अजून एक प्लेट आहे त्याला की आपण चपाती आणि भाजी जी आहे ना ती सेपरेट ठेवू शकतो. तर मी तुम्हाला उघडून देखील दाखवते. तर हे देखील डबे आहेत ना ह्याची तुम्ही जर शेप बघितलात ना तर वेगळ्या वेगळ्या शेपमध्ये आहेत आणि मुलांना असे वेगळ्या वेगळ्या शेपचे डबे खरंच की म्हणजे द्यायला पण चांगले आहेत. आणि मेन म्हणजे पूर्ण स्टीलचे आहेत, कारण आपण जनरली आता बघतोय ना तर त्याची लीड प्लास्टिकची असते, पूर्ण डबा स्टीलचा असेल तर असं बरंच काही काही गोष्टी असतात. तर पूर्ण स्टीलचं म्हटल्यावरती अशा पद्धतीचे डबे आपण मुलांना देऊ शकतो.
तर यामध्ये एक प्लेट देखील आहे की जिथे मी तुम्हाला बोलले आपण चपाती ठेवून खाली भाजी देऊ शकतो. तर अशा पद्धतीचा माझ्याकडे एक डबा आहे. तर हे जे शॉप आहे ना हे खूप मोठं आहे, म्हणजे दाखवायला गेलं तर पूर्ण दिवस जाईल. अशा सगळ्या वेगळ्या वेगळ्या गोष्टी आणि खूप गोष्टी तुम्हाला भेटतील. तर स्टाहलच्या ज्या ट्रायप्लायच्या कढया आहेत त्या देखील इथे ऑफरमध्ये आहेत. त्यानंतर ब्रॉन्झ कलेक्शन, इथे ब्रॉन्झ कलेक्शन देखील आहे आणि आपल्याला माहिती आहे की ब्रॉन्झचे भांडी किचनची किती महाग आहेत. तर ही कढई जर तुम्ही बघितलीत ना तर ही नऊ हजाराची कढई आहे, तेवढीच वजनदार. मसाल्याचा डबा आहे तो देखील तेवढाच वजनदार. झाकण देखील निघत नव्हतं, मी ट्राय करत होते. मी खूप फटाफट तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर के करते आहे. आपल्याला तांब्या पितळेची जी भांडी आहेत ती महाग वाटतात, त्यापेक्षा ब्रॉन्झ अजून महाग आहे. तर ही एक छोटीशी ब्रेकफास्टची प्लेट हजार रुपयाची आहे, तर तुम्ही समजू शकता. पण जर असे जे प्रॉडक्ट्स आहेत ना इथे तेलुगू लोक यूज करतात त्यांच्या घरामध्ये, मी बघितलेले आहेत, त्याच्यामुळे इथे त्यांनी ठेवलेले आहेत. पूर्ण एक थाली देखील इथे तुम्हाला दुकानामध्ये भेटेल. त्यानंतर अशा पेल्यांमध्ये आपण कॉफी पितो ते देखील इथे दिसले. त्याच्यानंतर हे ब्रॉन्झचे दिवे देखील आहेत की ज्याच्यामध्ये आपण तुपाचा दिवा लावू शकतो आणि इथे I think ना फक्त तुपाचाच दिवा लावतात, त्याच्यामुळे बघा इथले ऑलमोस्ट दिवे अशा पद्धतीचे मला दिसलेले आहेत. तर ह्या अशा ज्या वाट्या आहेत ज्याला स्टँड आहेत ना, ह्या अशा आपण अन्नपूर्णा मातेसाठी देखील घेऊ शकतो. तर मला देखील यामध्ये पितळेची घ्यायची, ब्रॉन्झची नाही, कारण हे खूप कॉस्टली वाटत होतं मला. त्यानंतर इथे तुम्हाला अप्पे मेकर दिसत असेल तर तुम्ही बघू शकता ह्याचं देखील वजन इतकं जास्त होतं. साडेसहा हजाराचा हा अप्पे मेकर आहे जो ब्रॉन्झचा आहे आणि बघा ना इतकी चमकतायत ही भांडी ब्रॉन्झची. त्यानंतर इथे तुम्हाला गिफ्ट बॉक्सेस दिसतील. तर हे जे गिफ्ट बॉक्सेस आहेत ना ते देखील थोडेसे वेगळे वाटले म्हणून म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावे. तर हे एक मला वेगळं असं आईस्क्रीम बाउल म्हणू शकतो, काय बोलू शकतो मला माहिती नाही, पण हे मला थोडंसं वेगळं वाटलं. तर यासोबत स्पून आणि हे सेट ऑफ फोरमध्ये होतं किंवा तुम्ही सेट ऑफ टूमध्ये देखील घेऊ शकता. तर पूजेसाठी आपल्याला जे काही सामान लागतं ते आपण अशा डब्यांमध्ये ठेवू शकतो. असे डबे आहेत. यामधले माझ्याकडे ऑलरेडी दोन बरण्या आहेत ज्या तुम्ही बघितल्या असतील जर तुम्ही रेग्युलर व्ह्युअर्स असाल तर. तर हा जो एक पूर्ण सेक्शन आहे ना हा पूर्ण आपलं मंदिराचं म्हणजे पूजेला जे काही सामान लागतं ते आहे. म्हणजे दिवे आहेत, पण दिवे मला वेगळे वाटले नाहीत जास्त, त्याच्यामुळे मी जास्त काही तुमच्यासोबत शेअर नाही करत. जितकं मला जमलं आहे तितकं मी शूट केलेलं आहे. तर आपलं जे पूजेचं सामान आहे ना ते आपण या अशा डब्यांमध्ये ठेवू शकतो. त्यानंतर गायवासरूच्या प्रिंटचा हा जो डब्बा आहे याचं देखील टेक्स्चर तुम्ही बघितलात ना एकदम ग्लॉसी होतं, छान दिसत होतं. सेम पूर्ण प्लेन डब्बा आहे.
त्यानंतर हे जे आहेत ना, हे प्रीमियमचे मिनी इडली कुकर आहेत, एकदम छोटे छोटे आणि दोन सायझेस होत्या याच्यामध्ये. एकामध्ये तीन प्लेट्स होत्या आणि एकामध्ये चार प्लेट्स होत्या. तर हे बघा, तुम्हाला मी साईज दाखवते. इतकं छोटं भांडं मी पहिल्यांदा बघितलं. आणि बघा ना, छोट्या छोट्या इडली मुलांना जितकं आपण छोट्या छोट्या वेगळ्या वेगळ्या गोष्टी करून देऊ ना, तितकं मुलं आपले खातात. तर हे आहे ना इडली, तुम्ही साईज बघितलीत ना हातामध्ये तुम्हाला लक्षात येईल. त्याच्यामुळे मी तुम्हाला व्यवस्थित हात ठेवून दाखवते, आपल्याला एक परफेक्ट साईज कळावी म्हणून. तर हे देखील साडेचारशे रुपयाचं आणि यामध्ये जे चार प्लेटचं होतं, जे शेजारीचं आहे, त्याची हाईट थोडीशी मोठी आहे, तर ते काहीतरी साडेपाचशे रुपयाचं असं होतं. तर मी जो तवा घेऊन गेलेली आहे स्टालचा, तो मी इथूनच घेऊन गेलेली आहे. तर इथली मला स्टीलची क्वालिटी चांगली वाटली म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. तर हे बघा, हा छोटा प्रीमियमचा इडली कुकर आहे आणि शेजारचा मी तुम्हाला मोठा दाखवते, तुम्हाला साईज बरोबर लक्षात येईल. तर माझा जो इडली कुकर आहे ना, त्याला शिटी होते. तर हे जे कुकर आहेत ना, ह्यांना शिटी नाही आहे. तर किचन हब नंतर ना मी होम सेंटरमध्ये गेलो. होम सेंटरमध्ये मला काही गोष्टी घ्यायच्या होत्या, पण त्या संपल्या होत्या, आउट ऑफ स्टॉक होत्या, मला तिथे काही दिसलं नाही. तर म्हटलं ज्या काही माझ्याकडे गोष्टी आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर करते. तर हे जे चहा साखरेचे डबे आहेत ना, जे तुम्हाला माझ्याकडून दिसतात, ते देखील मी चार वर्ष झालं वापरते. हैदराबादला यायच्या आधी मी जेव्हा हैदराबाद फिरायला आले होते तेव्हा घेतले होते. आणि ह्यांचं जे पॅकेजिंग आहे, जेव्हा मी ते फिरायला आले होते, ह्यांनी मला हे खूप व्यवस्थित पॅक करून दिले होते. तर यामध्ये देखील ज्या काही युनिक गोष्टी आहेत त्या दाखवते. नॅपकिन होल्डर आहे, बटर बॉक्स आहे, कप आहे, कॉफीचा कप आहे, चहाचा कप आहे, असे खूप वेगळे आणि हे सिरामिक्सचे आहेत. तर तुम्हाला आहे ना ब्युटिफुल होमचे काही जे प्रॉडक्ट्स आहेत ना ते ॲमेझॉनवरती दिसतील, पण हे चहा साखरेचे डबे मला आत्तापर्यंत एकदा देखील याची लिंक मिळालेली नाही आहे. त्यानंतर आत्ता नवीनमध्ये ब्युटिफुली होममध्ये ॲड झालेलं आहे ते म्हणजे हा जो लाकडी चॉपिंग बोर्ड दिसतोय तो, पण त्याची क्वालिटी देखील तशीच आहे आणि त्याची कॉस्ट देखील तशीच आहे. त्यानंतर यावेळेस आहे ना मला खूप सारे चॉपिंग बोर्ड असे गोलवाले मिळाले. तर हा जो आहे ना हा बांबूचा आहे. तर बांबूचा माझ्याकडे जो टू टियर रॅक आहे ना तो बांबूचाच आहे, जो मला ऑफरमध्ये मिळाला होता. तर हा जो चॉपिंग बोर्ड आहे हा देखील स्वस्तच आहे, टू नाईंटी नाईन. त्यानंतर माझ्याकडे एक अशी बॉटल होती ऑइलची, ती माझी फुटलेली आहे, ती देखील मला इथे मिळालेली नाही आहे. माझ्याकडे ब्रशवाली आहे आणि इथे स्पूनवाली जी आहे ना तीच तुम्हाला दिसेल. तर हे जे प्रॉडक्ट्स आहेत ना हे फक्त होम सेंटरमध्येच मिळतात, त्यामुळे इथे तुम्ही बघितलं ना खूप कमी स्टॉक होता. सॅटर्डे संडेला I think ते परत काही गोष्टी रिस्टॉक करतात. आम्ही मिड डेमध्ये गेलो होतो, त्याच्यामुळे मला खूप कमी सामान मिळालं.
जेव्हा पण मी होम सेंटरमध्ये जाते ना, पहिले मी आर्टिफिशियल फ्ल फ्लॉवरच्या सेक्शनमध्ये जाते, पण यावेळेस मी तिकडे गेली नाही, कारण मी जेव्हा पण तिथे जाते ना तेव्हा एक तरी वस्तू उचलते आणि खूप महाग आहेत तिथे. त्यामुळे मी यावेळेस ना सरळ किचन सेक्शनमध्ये घुसले आणि ज्या गोष्टी मला हव्या होत्या त्या बघत होते. तर हे असे छोटे छोटे पॅन, असे बऱ्याच वेगळ्या वेगळ्या गोष्टी होम सेंटरमध्ये मिळतात, त्याच्यावरती आता बरीच ऑफर चालू होती. या आजच्या व्हिडिओमध्ये ज्या काही ट्रेंडिंग गोष्टी आहेत त्या तुमच्यासोबत शेअर करायचा छोटासा प्रयत्न केला. I hope तुम्हाला आवडला असेल आणि इथून जी काही शॉपिंग केलेली आहे तो Vlog लवकरात लवकर तुमच्यासोबत शेअर करेन. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.